Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
देशभरातील शिक्षकांच्या न्याय, सन्मान आणि अधिकारांसाठी तसेच शिक्षण व्यवस्थेवर आलेल्या संकटाविरोधात शैक्षणिक व्यासपीठ, मुख्याध्यापक संघ आणि सर्व प्राथमिक शिक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आणि ऐतिहासिक मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. हा मोर्चा केवळ शिक्षकांचा आवाज नाही, तर राष्ट्रीय आंदोलनाची सुरुवात आहे. शिक्षकांच्या प्रतिष्ठेचे, व्यावसायिक स्वाभिमानाचे आणि शिक्षण क्षेत्राच्या अस्तित्वाचे रक्षण करण्यासाठी राष्ट्रीय शिक्षण हक्क कायदा लागू झाल्यानंतर 23 ऑगस्ट 2010 रोजी NCTEने शिक्षक भरतीसाठी किमान पात्रता जाहीर केली. या नियमांनुसार 2010 नंतर नियुक्त होणाऱ्या शिक्षकांसाठी D.Ed., B.Ed. plus TET अनिवार्य आणि महाराष्ट्र शासनानुसार 13 फेब्रुवारी 2013पासून TET लागू. याचा स्पष्ट अर्थ 2013 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना TETची सक्ती लागू नाही. परंतु 1 सप्टेंबर 2025 सर्वोच्च न्यायालयाने अत्यंत धक्कादायक आदेश देत सर्व शिक्षकांना, फक्त सेवानिवृत्तीलाही 5 वर्षे उरलेल्या शिक्षकांना सूट देऊन TET अनिवार्य करण्याचे ठरवले. अगदी प्रमोशनसाठीही TET बंधनकारक करण्यात आली. हा निर्णय काही बाबतींकरता विरोधाभासी आहे. नियुक्तीवेळी लागू करण्यात आलेल्या नियमांपासून पूर्णतः विसंगत, नैसर्गिक न्यायाच्या तत्वाविरोधात देशातील हजारो शिक्षकांनी या निर्णयामुळे तणाव, नैराश्य अनुभवले आहे. अनेक प्रकरणात नैराश्यामुळे आत्महत्येसारख्या घटना नोंदल्या गेल्या आहेत. ही परिस्थिती कोणत्याही सुसंस्कृत शासन व्यवस्थेस योग्य नाही. शिक्षण सेवक या पदनामाचा तात्काळ पुनर्विचार करून नियमित शिक्षक दर्जा देण्यात यावा, अशा काही मागण्या संघटनेने केल्या आहेत. हा लढा वेतनाचा नाही, सोयींचा नाही, तर स्वाभिमानाचा, न्यायाचा आणि शिक्षण वाचवण्याचा आहे. जिल्हाभरातून हजारो शिक्षक या ठिकाणी येऊन आवाज उठवणार आहेत. हा मोर्चा केवळ निषेध नाही, तर विद्रोह आहे. अन्यायाविरुद्धचा, शिक्षकांच्या प्रतिष्ठेच्या पुनर्स्थापनेचा आणि भावी पिढ्यांच्या शिक्षणाच्या संरक्षणाचा. मोर्चासाठी सर्व संस्थाचालक, संघ, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर सेवक यांनी सकाळी 11 वाजता दसरा चौक येथे जमावे. मोर्चाचा मार्ग दसरा चौक, व्हीनस कॉर्नर, वसंत बहार टॉकीज मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय असा असणार आहे.